नवनिर्वाचित खासदारांचा नागरी सत्कार. आपण तुमचा सालगडी, फक्त कामं सांगा. सत्कार क्षणी नागेश पाटील आष्टीकर यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. Hingoli च्या वसमत शहरामध्ये नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. महाविकास आघाडीच्या वतीने या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार नागेश पाटील यांच्यावरती तब्बल सात तास नागरिकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. ते बोलताना म्हणाले की आपण महाविकास आघाडीचा धर्म पाळणारा माणूस आहोत आणि तुमचा सालगडी समजून तुम्ही मला काम सांगा, असं वक्तव्य त्यांनी केलं.
अधिकारी वर्गाची काही चूक नाही वाटत सध्याला, त्याला इतक्या दबावामध्ये हा तरी सालगड्याच्या पलीकडे चालू आहे. अहो मी तुमचा सालगडी हो, गोष्ट खरी आहे, पण त्याला सालगड्याच्या पलीकडे काम करायला, त्यामुळे ते बी बेजार होतं, काही नाही खुशात अशाचा भाग नाही, पण त्याला आमच्यासारखं कोणी हात देणारा माणूस नव्हतं, त्याच्या पाठीशी कोणी उभं करणार नव्हतं. मी अधिकाऱ्यांना पहिल्या बैठकीमध्ये सगळ्यांना सांगत आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत, तुमचं काय असेल तर सांगा.